बेकायदेशीर गावठी बनावटीचे पिस्तूल बाळगून फिरणाऱ्या सराईत गुन्हेगाराच्या मुसक्या आवळण्यात पोलिसांना यश आले. सराईताकडून 1,33,400 रुपयांची 5 पिस्तुले, 6 जिवंत काडतुसे जप्त करण्यात आली. राजकुमार पांडुरंग पाटोळे, वयवर्ष 27, राहणार हनुमाननगर, नांगोळे, तालुका कवठे महांकाळ असे अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नाव आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषणाच्या पथकाने नागजफाटा येथे सदरची कारवाई केली. पोलीस अधीक्षक डॉक्टर बसवराज तेली यांनी अवैध शस्त्रे बाळगणाऱ्या व्यक्तींवर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पथक पेट्रोलिंग करत होते. त्यावेळी पथकातील कर्मचारी सागर लवटे यांना पोलीस रेकॉर्डवरील गुन्हेगार राजकुमार पाटोळे हा नागजफाटा येथे येणार असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पोलिसांनी परिसरात सापळा लावला होता. काही वेळाने तिथे पाठीला सॅक अडकवलेला एक युवक थांबलेला दिसला. त्याची हालचाल संशयास्पद वाटल्याने पोलिसांनी त्यास ताब्यात घेतले. त्याच्याकडील बॅगची तपासणी केली असता त्याच्याकडे कापडात गुंडाळलेले एक देशी बनावटीचे पिस्तूल, 4 देशी बनावटीचे मेपटे, 6 जिवंत काडतुसे आढळून आली. आरोपी राजकुमार पाटोळे याच्याकडे याबाबतचा परवाना नव्हता. सदर 5 पिस्तूल त्याने मन्नावर, जिल्हा धार, राज्य मध्य प्रदेश येथून आणल्याची कबुली दिली. Bureau report, SBN Marathi, Sangli.